काय रे चहा? तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.
या करवंद खायला.
तर पाऊस पडला आत्ताच, थोडासाच, जास्त नाही, नॉर्मल पाऊस पडायला आहे.
मुंग्या कुठून आल्या? मुंग्या.
तर खूप मस्त असं वातावरण आलं आहे. होय,
पावसामध्ये गरम गरम चहा.
जांभळाची झाडं.
जांभळं खाल्ले. <laughs> जांभळं खाल्ले.
चल मध्ये
का बस की इथं.
इथं कुठं बसते? तर या चहा प्यायला. आणि तू
करवंद खाते. आज बाहेर नेलं होतं यांनी लय दिवसांनी. घरात घरात बोर झालं होतं. आणि ड्रेस पण सगळे फिटिंग झाले. आज 2 ड्रेस घेऊन दिले. बाहेर गेलो, करवंद घेतले येताना, नशिबाने भेटले. इथं भेटत नाही जास्त, जांभळं जास्त मिळतात तिकडच्या साईडला. आत्ताच आलो, म्हणले चहा बनव, चहा बनवून दिला
इकडे जांभळाची झाड आहे सर्व, ह्या लाईनीने सर्व जांभळाची झाड आहेत,
यांनी दिलं ते. वारं आलं ना खूप जांभळं पडतात खाली, वर चढायची पण गरज नाही.
7-8 झाडं आहेत. आणि या साईडला नारळाची झाडं आहेत.
मागच्या वर्षी किती किती सारे तोडले होते जांभळं, अर्धी थैली भरून तोडले होते.
मस्त झालं वातावरण पावसामुळे.
हो, मागच्या वेळेस आम्ही खूप सारे जांभळं तोडले, पण आम्हाला जास्त खायलाच भेटले नाही, कारण ज्या दिवशी जांभळं तोडले त्या दिवशी आम्ही गावाला गेलो होतो फिरायला, आमच्या बहिणीकडे गेलो होतो गावाकडे, तेव्हा खायला भेटले नाही जांभळं जास्त.
काय चिंचा पण खाल्ल्यात बरं.
चिंचा अजून पडल्यात घरामध्ये, मम्मीने पण आणल्या होत्या, यांनी पण दिल्या,
इकडे पण चिंचाच झाड आहे, तिकडं 2-3 झाडं आहेत तिथं, त्या साईडला 2-3 झाडं आहेत है ना.
तिकडून पण तोडून दिल्या यांनी मला. तिकडून पण तोडून दिल्या होत्या. लय खाल्ले चिंचा, अजून घरात पडेल.
मग अजून
काय नाही. ड्रेस दाखवू माझे? हा मग मी ड्रेस दाखवते आज घेतले.
दाखव जरा मला चहा तरी घेऊ दे आतमध्ये चल तर मोबाईल
तुम्ही खाल्ल्या का नाही करवंद? सीझन चालू आहे आता. ड्रेस होते पण फिटिंग झाले सगळे आता. पंजाबी सूट होते जास्त, साडी तर मी काय घालत नाही. गावाकडं गेले तर मला साडी लागते. पकडा एक मिनिट. हा बघा.
दिसतंय का?
हा बघा, लॉंग मध्ये घेतला हा वाला.
किती ड्रेस पडले, किती ड्रेस पडले घरामध्ये.
हा पर्पल वाला आहे ना, खूप मस्त आहे, मला बघितल्या बघितल्या आवडलं.
कपाटात एवढे कपडे पडले ना तरी ड्रेस नाही, ड्रेस नाही, कपडे नाही.
हा लॉंग मध्ये आहे.
तसंच ना?
चॉईस चांगली आहे.
अजून एक दुसरा घ्या.
पूर्ण लॉंग आहे हा. घेरमध्ये ऑनलाईन होते पण लय टाइम लागते त्याला यायला, 7-8 दिवस. हा तर खूप छान आहे.
मिक्स ब्लॅक अँड आहे ना तिथं.
त्याची हे कुठे आहे हो? हां, हे एक फिटिंगसाठी. हा असा घेतला, छान आहे ना? हा ब्लॅक आहे आणि थोडासा ग्रे मिक्स आहे याच्यात.
नेमकीच बाहेर गेलो आम्ही आणि लगेच म्हणजे दुकानात गेलो आणि पाऊस चालू झाला. आम्हाला बऱ्याच वेळ तिथं थांबलो आम्ही, है ना. आता घरी आलो.
हा किती पडला?
येताना करवंदवाला दिसला, करवंद घेतले.
जास्त दिसत नाही आता पहिल्यासारखे ते लोक आहे ना विकायला येणारे, क्वचित दिसतात.
येतात काही काही ठिकाणी. चला.
पुण्यामध्ये लय तुळशीबाग साईडला गेलं ना तिथं ते चिंचा वगैरे विकणारी माणसं असतात. ते चिंच नाही का, ओल्या चिंचा विकतात ते. हा खूप छान आहे.
हे कराडा केला तिकडे कपड्याचा.
राहू द्या, काढले होते, फिटिंग येईना झाले, वापस ठेवले तिकडं. चहा घ्या ना तुम्ही.
धर ना मग इकडनं जरा असं.
तर कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना?
कॅमेऱ्यासमोर
तर हे पितायत चहा.
कप एवढा असाय बरं चहा, मग एवढा मोठा पितोय की नाही, ते मोठा कप फक्त मग छोटावाला नाही.
त्यांना माहित आहे का, डीमार्टला पण होते ना मी, तसले कप आणायचे, त्यांना खूप आवडतो तसल्या कपात चहा प्यायला.
मोठा कप.
आणि लाईट पण गेली आता, पावसामुळे लाईट लय जाते.
गाडी धुवून निघाली,
हा गाडी बघा आमची धुवून निघाली, पण त्याचे टायर सगळे यांनी हे केले, चिखल खूप आहे इकडच्या साईडला.
लई धूळ झाली होती. तर मग कशा आहात तुम्ही?
आम्ही मस्त मजेत आहोत. <laughs> तर आज आम्ही जाणार आहोत बाहेर. हे बाहेर घेऊन जाणार बोलले होते घरी आल्याच्या नंतर. आज फिरवलं थोडंसं, नाहीतर नुसतं घरात घरात बसून कंटाळा आलाय, कुठंच जात नाही आता फिरायला. मागे मागे 3-4 महिने मस्त फिरलो, एन्जॉय केला. आता ही फिरायची सवय झाली तर घरात बसू वाटत नाहीये.
तरी उन्हाळ्यात फिरून फिरून बघ कसं काळा पडलो.
मी तर कसली घाण पडले होते. <laughs> ओळखणार नाही.
तू काय निघत नाही घराच्या बाहेर. तू नाही निघत जास्त, आता मी निघतोय ना.
मी अशा कधी पण तेव्हा किती काळी पडले होते मी पण. गावाला गेलतो आपण जालन्याला, तेव्हा लय काळी पडली होती मी. कंटिन्यू आम्ही नाही ना म्हटलं तर लगातार 15 ते 20 दिवस आम्ही फिरत होतो, इकडून तिकडं तिकडून इकडं. आणि धूळ पण खूप जास्त आहे रस्त्याने, त्यामुळे चेहरा खूप घाण व्हायचा.
आता माझा झालाय 7-8 दिवस फिरतोय ना बाहेर.
आता गेले 5 महिने झालं कुठेच नाही. नाही पण एवढा नाहीये, नॉर्मल आहे.
माझ्या याच्यावर खड्डे पडलेले.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर कमेंट करायला विसरू नका. आज म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवून टाकवा. काय हो, आज बसले होतो इथं निवांत.
लाईक करा.
लाईक लाईक करा, सबस्क्राईब पण करा जे न्यू बघतायत त्यांनी. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.